मित्र आणि आपल्या सगळ्यांचे नेते परिणाम करण्यासाठी मित्र मानेजी आमचे अध्यक्ष नंद कुमार पवारजी गणेश वानकरजी चेतन मारोटीजी आमचे नाम हरिंद कुमारजी शिवपुरी मॅडम अविनाश मातेजी अल्नाथ काशीजी संजय पाऊलजी संभाजी भरकुंबेजी व्यासपीठावरील सर्व नेते घेऊन उपस्थित बघून निवडले निवडणुका झाल्या निर्णय झाला आणि प्रणिपिता निवडून आली त्यावेळेस आम्ही ठरवलं की त्या आपल्या शाही मतदारसंघामध्ये आपल्याला लोकांचे आभार मानले पाहिजे आणि त्यानिमित्तानं पुन्हा एकदा तुमच्याबरोबर संवाद साधला पाहिजे अशा प्रकारची आमची भूमिका होती आणि त्याप्रमाणे आम्ही या सगळ्या मतदारसंघामध्ये आपले आभार मानायचे कृतज्ञता व्यक्त करायची अशा प्रकारे मेळावे आम्ही केले पहिला बस द दक्षिण मध्ये दुसरा मध्ये होता तिसरा मध्ये होता चौथा मंगळवेड्यामध्ये होता आणि आता हा पाचवा आपल्या इथं आहे इथला तर काय प्रश्नच नव्हता बहिराम काका एकदा त्यांनी निर्णय घेत केला की काही अर्थ टाकून इथला लोकप्रतिनिधी इथला लोकप्रतिनिधी म्हणून बऱ्या बऱ्याच वर्ष इथं मी काम केलेलं मग का ते आमच्या असो वकील माने आणि बळीराम काका असो ते भांडायचे तसे पण वेळ आली की सगळं भांडण बाजूला ठेवायचे आणि सुशील कुमारसाठी ते मदत करायची स्वतः अनुभव घेतलेला आहे आणि त्यामुळे मला ह्या तालुक्यामध्ये एकदा हे सगळं एकत्रित झालं की कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही अशा प्रकारची एक दिशा मिळत असते बलिराम काका मी प्रणिती आम्ही इथं अशीच सभा निवडणुकीच्या पूर्वी केली होती आणि त्या सभेमध्ये काकांनी सांगितलं होतं की आम्ही जीवाचं राहण करू आणि मिळून आणू आणि त्याप्रमाणे काका त्यांचे सर्व सहकारी आणि विशेषतः आमचे हे तिन्ही पक्ष शिवसेना राष्ट्रवादी आणि काँग्रेस या ठिकाणी अतिशय कष्टाने आम्ही जे खेचून आणला आणि प्रणितला भारता राजकीय के भूमिके मध्य साकार शरदरावजी पवार इध मतदार संघा मधे फिटले राहुल गांधी इध आकर आ सगे आक्षा से युति ने सगले इध आणि एक प्रकारचं वातावरण या ठिकाणी बदललं गेलं त्यामुळं भारतीय जनता पार्टीला धडधड भरलेली होती पण प्रचंड प्रमाणामध्ये जो पैसा उतरला गेला त्याची कल्पना करता येणार नाही आम्ही आपलं मी तर आता दहा वर्ष सत्तेमध्ये नव्हतो हो पार्टी किती पैसा देणार त्याप्रमाणे पार्टीने जे काय द्यायचं तर ते दिलं परंतु लोकांनी एवढं सगळं जे काका म्हणाले लोकांनीच ही निवडणूक मनावर घेतली आम्ही सगळे बाजूला होतो आणि लोक ऐकून घ्यायचे सगळ्यांचे मग निरनिराळ्या पक्षाचे भारतीय जनता पार्टीचे येतील किंवा आणखी दुसऱ्या पक्षाचे येतील बघतो बघतो म्हणायचे आणि जे करायचं ते त्या तारखेला तरी बटन दाबलं आणि प्रणितीला दिल्लीमध्ये पाठवलं की आमची नेता आहे अशा प्रकारे निर्णय घेतला आणि मी तुम्हाला सांगत होतो की भारताच्या राजकारणामध्ये ज्याला हिंदी येत नाही इंग्रजी येत नाही टिकाव त्याचा लागत नाही तुम्ही पाहिलं असेल की ती आता तिथे गेली तिने इंग्लिश मध्ये जे भाषण केलं परवा प्रेस कॉन्फरन्स मध्ये त्याचं कौतुक सगळं देशभर होत आहे नाहीतर आपला जो प्रतिनिधी आपण पाठवला असता मी उद्योग म्हणतोय आणि झोपा काढतोय तर अशा प्रतिनिधीला भारताच्या राजकारणामध्ये काही संधी मिळत नाही आपलं मत फुकट जात आहे हे आता लोकांना कळले नाही आपण ज्या तऱ्हे हा विजय मिळवून दिला त्याप्रमाणे आम्हाला उत्तर सोलापूर तालुक्यातून मी एकोणीसशे अष्ट्याहत्तर पासून प्रतिनिधित्व करतो त्यातली बरीच मंडळी मतदारी नव्हती पण अष्ट्यात ऐंशी पंच्याऐंशी नव्वद शेवटची निवडणूक मी नव्वद लाच्यानंतर ब्यानव च्या नंतर देशाच्या राजकारणामध्ये या सगळ्या वेळामध्ये तुम्ही सहकार्य केलं काका आणि माझे तर त्यांच्या अनेक कार्यक्रमांना आलो तुम्हाला मुलाच्या मुलाच्या कार्यक्रमाला सतत लोकशाहीमध्ये गुंतलेले असतात किती वर्षाचा हा सवास आहे काकांचा आम्ही कधी कधी भांडलोय मला आठवणी विसरता येणार नाही

आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन काम करायचे आणि त्याच्याप्रमाणे आमच्या सगळ्या पक्षाला काँग्रेस असो राष्ट्रवादी असो एकत्रितपणानं काम करत असत मी जास्त भाषण करणार नाही तुमच्याप्रमाणे मी प्रणितीचं भाषण उत्सुक आहे कारण ज्या ज्या वेळेस खरं म्हणजे ते म्हणत होते की मी शेवटी बोलते मुलगी आहे मोठ्या आहेत आणि म्हणून आपण त्यांना शुभेच्छा आपण देऊया पण मी आपल्याला सगळ्यांना कृतज्ञता व्यक्त करतो ज्या तऱ्हेनं तुम्ही हे मतदान केलं आपल्या घरामध्ये वयस्कर तरुणींना तर तरुणांना प्रोत्साहन मिळालं तुमच्या घरातून आणि काँग्रेस पक्षाला एक आपली सगळ्या पक्षाची आमच्या पक्षाची एक प्रतिनिधी म्हणून तुम्ही निवडून दिला याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करतो आभार मानतो असंच प्रेम राहून घ्या किती वेळेस आम्ही आता सारखं हे करणार आता सारखं प्रणित आमचा काळ संपला अस काका फार उपसाहेर आणि विचार करण्याची जी कुवत आहे ती राष्ट्रीय नेत्याची गोवत आहे का कुटुंबात शब्द शब्द त्यांचा प्रमाणित असतो आणि त्याप्रमाणे हा काळातले कार्यकर्तात विचारवंत कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्याकडे नेहमी बांधल हे सगळे आपण त्या सगळ्यांच्या अंतर त्या सगळ्या सहकारी बंधू भगिनींना आपण इथं बोलावलं आणि आम्हाला आमच्याशी सहयोग एक संधी दिली आपल्या पुन्हा मनापासून